ओम नमः शिवाय. चला तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी केल्याने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि तिळगुळासारखा गोडवा राहील. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी केल्या जात नाहीत किंवा त्या करण्यापासून टाळल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर या व्हिडिओची सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांत या पवित्र सणाला काय घालावे आणि काय घालू नये. मकर संक्रांत म्हणजे सूर्यदेवांचा उत्तरायणचा प्रवास, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा एक शुभ आणि सकारात्मक दिवस. तर सर्वात आधी आपण बोलूया तीळ आणि गुळाबद्दल. काळे तीळ हे नकारात्मक ऊर्जा दूर करतात आणि शरीरात उष्णता देतात. तसेच गूळ जीवनात गोडवा, प्रेम आणि एकता वाढवतो. म्हणूनच आपण म्हणतो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. चला तर ह्या दिवशी हळदी कुंकवाचं काय महत्त्व असतं? या दिवशी सुवासिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करावा. यामुळे सौभाग्य, आरोग्य आणि घरात सकारात्मक वातावरण तयार होते. त्याचप्रमाणे या दिवशी काय दान केलं पाहिजे? तर मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला फार महत्त्व आहे. तर मकर संक्रांतीला धान्य दान केले पाहिजे, गरजूंना अन्नदान केले पाहिजे. तर या कालावधीत खूप थंडी असल्यामुळे उबदार कपडे किंवा ब्लँकेट दान द्यावे. असं मानलं जातं की या दिवशी केलेलं दान हजार पटीने फलदायी ठरतं. त्याचप्रमाणे या दिवशी काय वस्त्र परिधान करावे? तर या दिवशी पिवळा, केशरी किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करणं शुभ मानलं जातं. हे रंग सूर्यदेवांचे आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. तर आता जाणून घेऊया की या दिवशी काय घालू नये किंवा कोणत्या गोष्टी करण्यापासून टाळावे. तर या दिवशी फार आंबट किंवा फार तिखट पदार्थ टाळावे. मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे टाळावे. काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नयेत. भांडण, राग, कटू शब्द टाळावेत. तर या दिवशी मन, शरीर आणि विचारांचे सात्विक ठेवावेत. तर या दिवशी कोणते विशेष उपाय केले पाहिजे? सकाळी लवकर उठून सूर्यदेवांना पाणी अर्पण करा. आणि त्या दिवशी पाण्यामध्ये तीळ घालून स्नान केल्याने पापक्षय होतं अशी श्रद्धा आहे. थोडा वेळ ध्यान आणि सकारात्मक विचार करा. तर मित्रांनो, मकर संक्रांत म्हणजे फक्त सण नाही, तर जीवनात गोडवा, प्रेम आणि सकारात्मकता आणण्याचा एक सुंदर संदेश आहे. तर सर्वांनी मकर संक्रांतीच्या दिवशी हे उपाय जरूर करून बघावे, जेणेकरून घरामध्ये सुख समृद्धी वाढेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.